नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. कर्मचाऱ्यांच्या बोनससाठी एस टी महामंडळाचे निवडणूक आयोगाकडे साकडे. लवकरच नव्वद हजार कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याची शक्यता आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी बेल दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन, व्हिडिओ टाकल्याची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय. बेस्ट उपक्रमाप्रमाणेच एस टी महामंडळाने आपल्या कर्मचाऱ्यांना दिवाळीचा बोनस देता यावा यासाठी निवडणूक आयोगाला विनंतीपत्र पाठवून साकडे घातले आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे कर्मचाऱ्यांना बोनस देण्यासाठी निवडणूक आयोगाकडे परवानगी मागण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाची परवानगी मिळताच तात्काळ कर्मचाऱ्यांना बोनस देण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आले. मागील वर्षी एस टीच्या सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट दिवाळी बोनस म्हणून सहा हजार रुपये देण्यात आले होते. याही वर्षी बो कर्मचाऱ्यांना बोनस मिळावा यासाठी विविध कर्मचारी संघटनांनी एस टी प्रशासन आणि शासनाला विनंतीपत्र पाठवले होते. परंतु एस टी प्रशासनाच्या वित्त विभागाने वेळेत प्रस्ताव न दिल्याने शासनाकडून दिवाळीचा जो बोनस आहे, निधी आहे, तो एस टीला वितरित करणे शक्य झाले नाही. त्यामुळे एस टीचे नव्वद हजार कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याची आशा मावळली होती. मुळातच अत्यंत कमी पगार असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट जी आहे ती महत्त्वाची होती. सर्वसामान्य जनतेची दिवाळी चांगली व्हावी यासाठी स घरचा जो सण आहे तो सोडून ऐन दिवाळीत राबणाऱ्या चालक आणि वाहकांना बोनस न देणे हा त्यांच्यावरील अन्याय आहे, अशी भावना अनेक संघटनांनी व्यक्त केली होती. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांच्या घरी दिवाळी साजरी करताना अडीअडचणींना सामना करावा लागला आहे. तसेच दिवाळीमधील खरेदीवर बंधने सुद्धा आली होती. दरम्यान बेस्टच्या तीस हजार कर्मचाऱ्यांना बोनस देण्यासाठी मुंबई महापालिकेने सुमारे ऐंशी कोटी रुपये बेस्ट उपक्रमाला अनुदान स्वरूपात दिले. ही रक्कम वितरित करण्यासाठी बेस्ट प्रशासनाने निवडणूक आयोगाची परवानगी मागितली. निवडणूक आयोगाने दिलेल्या परवानगीच्या अधीन राहून बेस्ट उपक्रम कर्मचाऱ्यांना दिवाळीनंतर का होईना बोनस वितरित करणार आहे. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांनाही त्याच धर्तीवर बोनस देता येईल. एस टी प्रशासनाने निवडणूक आयोगाला पत्र पाठवून बोनस वितरित करण्यासाठी परवानगी मागितली आहे, अशी माहिती एस टी महामंडळाकडून देण्यात आली. तर अशा प्रकारे एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा बोनस आहे ते निवडणूक आयोगाकडे साकडे घालून मागण्यात आलेले आहे. नव्वद हजार कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याची शक्यता आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय.